युनिव्हर्स आपल्याला संकट येणार हे आधीच सांगत असतं, पण आपणच त्याकडे दुर्लक्ष करतो. आज मी तुम्हाला असं काही सांगणार आहे ज्याने तुमची वाईट वेळ येण्याआधीच तुमचं रक्षण केल्या जाईल. जे 6 संकेत मी आज तुम्हाला सांगणार आहे ते नेहमी लक्षात ठेवा, कारण आयुष्यात कोणतंही संकट येण्याआधीच ते तुमच्या कामी येणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा बोनस संकेत हा खूप धक्कादायक आणि साहजिकच आहे, पण नेहमी आपण त्याकडे दुर्लक्ष करत असतो. नंबर 1, अचानक जवळचे दुरावू लागतात. आपल्या जवळची मित्र, कुटुंबीय किंवा आपले सहकारी यांच्यासोबत आपण इतर वेळी तर अगदी प्रेमाने वागत असतो, पण अचानकच एक काळ येतो जेव्हा सगळीच लोक आपल्याशी वाद घालत असतात किंवा आपल्यापासून या न त्या कारणाने नाराज होऊन दूर जाऊ लागतात. यामध्ये आपल्यात एकमेकातील ट्रस्ट इश्यूज वाढतात किंवा एकमेकांमध्ये मिसअंडरस्टँडिंग्स खूप निर्माण व्हायला लागतात. इथे तुम्हाला समजून घ्यायला हवं की तुमच्या आजूबाजूची एनर्जी ही बदलत आहे आणि युनिव्हर्स तुम्हाला काहीतरी संकेत देत आहे. या काळात तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्ही फक्त या बदलत्या एनर्जीकडे लक्षपूर्वक पहा आणि तुमचा सगळा फोकस हा लोक तुमच्याशी कसं वागतायत याकडे न देता तुमच्या स्वतःवरच आणा. तुमच्यातली इमोशनल स्ट्रेंथ तुम्ही कशी टिकवून ठेवाल याकडे जास्त लक्ष द्या. नंबर 2, सगळीकडे गोंधळ होतो, सगळी कामे बिघडू लागतात. तुमची साहजिकपणे होणारी कामही आता अडकून बसताना तुम्हाला दिसतात. तुम्ही हजारो वेळा केलेल्या छोट्या मोठ्या कामातही चुका निघायला लागतात. तुम्ही जितकं लक्ष देऊन जास्त प्रयत्न करायला जाता तितकंच जास्त फ्रस्ट्रेशन वाढू लागतं. मग यात काय करावं काय नाही काहीच सुचेना असं व्हायला लागतं. तुमचे सगळे प्लॅन्स कॅन्सल व्हायला लागतात, वेळ साधून येत नाही, अगदी छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा अगदी उलट दिशेने जाऊ लागतात. या स्थितीमध्ये तुम्हाला स्वतःच्या मनात प्रचंड सहनशक्ती म्हणजेच पेशन्स निर्माण करावा लागेल आणि या संघर्षातही तुमची कामातली कन्सिस्टन्सी जपण्याचा प्रयत्न करा. नंबर 3, शरीर इशारे देतंय. तुम्हाला अचानक थकवा जाणवायला लागेल, झोप लागणार नाही किंवा जरी तुम्हाला कशीबशी झोप लागली तरी तुम्हाला विचित्र स्वप्ने पडायला लागतात आणि लगेच जाग यायला लागते. इथे आपल्याला खूप घाबरल्यासारखं व्हायला लागतं आणि हे का होतंय यामागचं नेमकं कारण तरी काय हेच समजत नाही. तेव्हा इथे थोडा धीर धरा. तुम्हाला यावर उपाय म्हणजे इथे तुम्हाला मेडिटेशनची खूप जास्त गरज आहे.
देवाचं नामस्मरण करणे, प्रार्थना करणे यासारख्या गोष्टी करा. तुमच्या शरीराकडे लक्ष द्या. शरीर काहीतरी सांगतंय, त्याला विश्रांतीची नितांत गरज आहे, त्यामुळे थोडा रेस्ट घ्यायला विसरू नका. नंबर 4, पैशांची अडचण, लक्ष्मी नाराज होणे. तुमचं उत्पन्न अचानकपणे थांबतं, येणारे पैसे येत नाहीत आणि या उलट दुसरीकडे तुमचा खर्च वाढायला लागतो. तुम्ही जी काही सेव्हिंग्ज करून ठेवलेली होती ती सगळी आता नाहीशी व्हायला लागते. पैसा हातात टिकून राहण्याचं नावच घेत नाही. इथे अनएक्सपेक्टेड काहीतरी नुकसान होणे किंवा गाडी, घर, मोबाईल यासारख्या गोष्टींच्या कर्जाचे हफ्ते येणे किंवा कोणती तरी विचित्र आर्थिक पेनाल्टी बसणे यासारख्या गोष्टी तुमच्या नशिबी यायला लागतात. कधी कुण्या इतर व्यक्तीच्या स्वरूपातही किंवा आगाऊ खर्चाच्या स्वरूपात तुमच्यावर पैशांचा ताण हा वाढायला लागतो. अशा प्रकारे आपली लक्ष्मी आपल्यावर नाराज झाली की काय असं आपल्याला वाटायला लागतं. या काळात तुमची ही परिस्थिती कितीही वाईट असली तरी तुमची फायनान्शियल डिसिप्लिन म्हणजे पैशांच्या बाबतीतली शिस्त तुम्हाला पाळावी लागेल. कितीही खर्च होऊ दे, पण त्यातल्या त्यात उद्याच्या वाईट काळासाठी पैसा बाजूला करण्याचा प्रयत्न करा. ही वाईट वेळ लवकरच निघून जाईल यावर विश्वास ठेवा. नंबर 5, तांत्रिक बिघाड होणे. तुमचे मोबाईल्स हँग व्हायला लागतात, इंटरनेटच नीट चालणार नाही, टीव्ही बंद पडेल किंवा फ्रीज वगैरे सारख्या गोष्टींमध्ये बिघाड येऊन त्यांना दुरुस्त करण्याची वेळ येईल. यावरून आपल्याला हळूहळू असं जाणवायला लागतं की जणू काही या इलेक्ट्रॉनिक्स मधलं आपलं जे गट फिलिंग आहे त्यातच बिघाड आलाय की काय, आणि आपलं या युनिव्हर्सशी असलेलं कनेक्शन डिस्टर्ब होऊन आपण त्याच्याशी आता जोडलेले नाही आहोत असं आपल्याला वाटायला लागतं. या काळात स्वतःच्या मनाला अत्यंत शांत ठेवा. कधी कधी एक गोष्ट खराब झाली याचा राग दुसरीकडे निघू शकतो, चिडचिड होऊ शकते. असं होऊ देऊ नका आणि आपलं साधारण लक्ष एकाच ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न करा. मनाला जास्त डिस्ट्रॅक्ट होऊ देऊ नका. नंबर 6, मनातलं सिक्स सेन्स. कोणतंही कारण नसताना आपल्या मनात विनाकारणची काळजी निर्माण व्हायला लागते. सतत अँझायटी झाल्यासारखं फील व्हायला लागेल. कितीही मन शांत ठेवण्याचा प्रयत्न केला तरी ते शांत व्हायला तयारच होत नसतं, कारण आजूबाजूची परिस्थिती ज्याप्रमाणे वाईट होईल अशी अपेक्षा केली होती तशीच होत चाललेली असते. अशा वेळी काय करावं काय नाही काहीच कळत नाही. इथे तुमचं इंट्युइशन म्हणजेच तुमचं अंतर्मन काय सांगतंय यावर जास्त विश्वास ठेवा.
तुम्हाला युनिव्हर्स किंवा देवाकडून काहीतरी मेसेज मिळतोय, तो जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि धीर धरा. हा वाईट काळ नक्कीच निघून जाणारा असेल, हा जास्त काळ टिकणार नाही. Number 7, bonus signal. तुम्हाला एखादी खूप वर्षापूर्वी घडलेली घटना ज्याविषयी तुम्ही कित्येक दिवसांपूर्वीच विसरलेले होता, ती आता पुन्हा पुन्हा तुम्हाला विनाकारण आठवायला लागते आणि हा रिपिटेशन होणे म्हणजेच एक खूप मोठा संकेत असतो. तर मित्र हो, हे सगळं ऐकून तुम्हाला वाटेल की मी तुम्हाला घाबरवतोय, पण हे तुमचं वॉर्निंग सिस्टीम असते. याकडे दुर्लक्ष करू नका, कारण संकट येतात पण त्यापूर्वी युनिव्हर्स त्याची पूर्वसूचना आपल्याला देत असतं. ती सूचना ऐकाल तर तुमचाच फायदा होईल. कमेंट करून मला नक्की सांगा की यापैकी कोणत्या संकेताचा अनुभव तुम्हाला आलेला आहे. धन्यवाद मित्र हो.